करण्यात आली आहे. cidco च्या स्टेट बँक परिसरामध्ये काल रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडलाय. स्टेट बँक चौकामध्ये सध्या उभ्या असलेल्या एका व्यक्तीची कॉलर पकडून धिंगाणा घालणाऱ्या तरुणीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. धार्मिक नगरी असणाऱ्या नाशिकमध्ये रात्रीच्या सुमारास तरुणींची गुंडगिरी पाहायला मिळाली आहे. तरुणींनी फोन करून त्यांच्या साथीदाराला बोलवून घेतलं. दुचाकीवर आलेल्या तरुणांनी तरुणींची अवस्था बघून त्यांना गाडीवर बसून ते सगळे पसार झाले. काय घडत आहे हेच कळत नसल्याने बघ्यांची मात्र गर्दी वाढलेली होती. याआधी नाशिकच्या गंगापूर इंदिरा नगर परिसरामध्ये मद्यधुंद तरुणींनी गोंधळ घातलेला होता. पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे लक्ष आहे.
हॅलो, अरे कुठे आहे रे तुम्ही? तुझ्या घरात आया बहिणी नाही का रे? तुझ्या घरात आया बहिणी नाही? अरे कोण बोलतंय? तुझ्या घरात आया बहिणी नाही? धर का एक मिनिट. अरे इकडं चल का झालं कोंबड्या, इकडे ये. तिकडे सोडून गेला ना तिकडे राहिलोय नाही का? ये इकडे कोंबड्या, तुझ्या आईला आई बहिणी नाहीये. हा? कोण बोलतंय? कोण बोलतंय दादा? हा? ए, त्याला धरून ठेव. काय वेगळं आणि म्हणून राहिला काय किस्सा आहे तुमचा? तुझ्या आईला तुझ्या घरात आया बहिणी नाहीये. नाही नाही गेला ना तुझ्या आईला मला टाकून टाकाल काय तुझ्या आईला? थांब रे, तुझ्या आईचा, तुझ्या आईचा कोंबड्याला फोन लाव गं. कोंबड्या.